सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रशासकीय इमारत सासवड या ठिकाणी आहोत. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे शासन निर्णय क्रमांक कालचा जो एक सप्टेंबरचा जो आरक्षणाचा मराठा आरक्षणाचा जो निर्णय आला आहे त्या निर्णयाच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी बांधव आंदोलन करत असताना आज पुरंदर तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी तहसीलदार, मान्य तहसीलदार आणि प्रांत वगैरे असतील किंवा जे काही तत्सम प्रशासनाचे अधिकारी असतील यांना आज त्या जी आरच्या विरोधात ते निषेध नोंदवणार आहेत. आपल्याबरोबर या ठिकाणी सर्वच महात्मा समता परिषदेचे सर्व सक्रिय सभासद आज इथं ओबीसी समाज बांधव आहेत. नक्कीच सरकार या दृष्टिकोनातून गांभीर्याने बघेन की पुढे ओबीसी मराठा असा वाद न लागता कुठेतरी एक समतोल साधण्याचा प्रयत्न शासनाने नक्कीच केला पाहिजे. बघूया काय.
मी पुन्हा जिल्हा अध्यक्ष नीलम नमस्कार, मी पुन्हा जिल्हा अध्यक्ष नीलमताई सचिन होले.
आज जी ओबीसी समाजाच्या आरक्षणावर जी गदा आली आहे त्यासाठी आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सर्व पुरंदर तालुक्यातील ओबीसी समाज व सर्व संघटना मिळून आज तहसीलदारांना निवेदन देत आहे. जरांगे यांनी जी चुकीची मागणी केली आहे व जो त्यांना जी आर दिला आहे तो रद्द करण्यात यावा व मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत आमची काही हरकत नाही, पण ओबीसी समाजाच्या आरक्षणाला काही धक्का न लावता त्यांना आरक्षण देण्यात यावे ही आमची मागणी आहे. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
नमस्कार. संपूर्ण पुरंदर तालुका ओबीसी मंडळी मंडळी आणि ह्या चालू राज्यकर्त्यांनी जी काही लोकशाही आहे का राजेशाही चालली ह्याचं जरा केलं बघितलं पाहिजे, कारण झुंडशाहीला विरोध झालाच पाहिजे. जे ओबीसीचं आरक्षण आहे ह्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणात मराठ्यांना आरक्षण मिळलं नाही पाहिजे, त्यांचं आरक्षण वेगळं द्या, त्याला आमची संमती आहे. पण आमच्या आरक्षणाला जर धक्का लागत असेल तर आम्ही त्यांच्या दहापटीने म्हणलं तरी रस्त्यावर उतरायची तयारी आहे. आणि एवढं बोलून थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.
एकच पर्व
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व,
एकच पर्व
जय ज्योती,
जय क्रांती, जय क्रांती,
जय ज्योती, जय भवानी.
एकच पर्व
ओबीसी सर्व,
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
संजू संजू म्हणणार त्याच्या मागे सगळ्यांनी.
शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज
जय, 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 की जय.
महात्मा ज्योतिबा फुलांचा, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा जय ज्योती, जय ज्योती, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय क्रांती, जय क्रांती,
मी समस्त पुरंदर ओबीसी समाजाच्या वतीने संजय टिळेकर व आमचे सर्व समता परिषदेचे सहकारी तसेच सर्व पक्षीय पक्षामधील असणारे सर्व ओबीसी पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या वतीनं माननीय पुरंदर तहसीलदार साहेब यांना आज काल परवा जो सरकारने मराठा समाजातील काही आडमुठे नेत्यांच्या मागण्यांमुळे त्यांना जो वारंवार हा जवळजवळ हा माझ्या माहितीप्रमाणे चौथा किंवा पाचवा जी आर असण्याची शक्यता आहे, परंतु एकोणीसशे पन्नास साली भारतामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी कायद्याचं राज्य म्हणजे संविधानाचं राज्य सुरू झालं आणि त्याच्यानंतर लोकशाही मार्गाने सर्वांना आंदोलन करण्याचा या संविधानाने हक्क आणि अधिकार दिला. परंतु त्याच अधिकारांवर दुसऱ्याच्या अधिकारांवर गदा आणण्याचा प्रकार या काही धुडगूस घालणाऱ्या चपटी बहादर आंदोलकांनी ओबीसी समाजावरती अन्यायकारक होईल अशा पद्धतीच्या आडमुठे मागण्या करून आणि गोरगरीब, शोषित, वंचित, कष्टकरी जो वा, वारंवार पिढ्यानपिढ्या मागास असलेला ओबीसी समाज व इतर समाज, बाकीचे सर्व भटके विमुक्त S T N T V J N T जातीतील सर्व प्रवर्ग अशा सर्व वंजारी, कंजारी, डवरी अशा सर्व जातीतील सर्व मागास प्रवर्गातील सर्व समाजाला वेठीस धरण्याचं काम हा जरांगे नावाचा मनुष्य वारंवार करत आलेला आहे व त्यातून तो आपल्या आडमुठ्या मागण्या सततचा सरकार पुढे वेगवेगळ्या आंदोलनाद्वारे, शक्ती प्रदर्शनाद्वारे करत आहे. आणि अशा या आंदोलनाला वास्तविक वाटा सरकारकडून बी त्याची नेहमीच काही ना काही कुठल्या तरी प्रकारचं पत्रक, परिपत्रक जी आरच्या माध्यमातून त्याची बोळवण केली जाते आणि त्याच्यानंतर तो समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं अनेकदा अशा प्रकारचं कार्य करतो, काम करतो. या सर्व गोष्टींचा विरोध करण्यासाठी गावगाड्यातील सर्व समाज बांधव हा कायम एकमेकाच्या हाताला हात धरून काम करत असतो. परंतु या अशा अनेक होणाऱ्या आंदोलनामुळे आणि समाजा समाजात दुही निर्माण करण्याचं काम या अशा प्रकारचं होऊ नये अशी माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांना आमची व आमच्या सर्व ओबीसी बांधवांची, कष्टकरी, शोषित, वंचित शेतकऱ्यांची सर्वांची कळकळीची विनंती आहे. आमचं मराठा समाजाला आरक्षण देण्याविषयी कसल्याही प्रकारचं दुमत नाही, उलटा आमचा त्यांना पाठिंबाच आहे. परंतु आमची फक्त एकच केविलवादी मागणी आहे की ओबीसी समाजाला जे म्हटलं जातं की सत्तावीस टक्के आरक्षण आहे, परंतु ते सत्तावीस टक्के नसून एकोणीस टक्के आहे आणि या एकोणीस टक्क्यामध्ये तीनशे शेहेचाळीस जातींचा समावेश आहे. त्याच्यामुळे आताही यामध्ये आहे त्याच समाजाला ते पूर्ण पुरेसे नसून आणि त्याच्यामध्ये परत याला सगे सोयरे, अनेक भाऊबंदकी, कुळ, धर्म या नावाने काहीतरी जी आर देऊन त्याला घुसडण्याचा प्रयत्न जो केला जात आहे, या सर्व गोष्टींना त्वरित थांबवावं. कुणबी खोटे प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम जो त्यांनी एक कलमी लावलेला आहे तो बी त्वरित थांबवला जावा. याकरता समस्त ओबी ओबी पुरंदर ओबीसी समाजाच्या वतीने हे आंदोलन व निवेदन देण्याचा कार्यक्रम करण्यात आले.
ओपन मधून मराठा आणि ओबीसी मधूनही मराठा, जिथे पाहावं तिथे सर्वच मराठा, कारखानदारी यांची, शाळा सहकार संकुल सर्व यांची, आमचा शोषित व वंचित समाजाचं एकही कुठं आत्ताशी कुठं आमची मुलं शिकू लागली, त्यांच्याबरोबर स्पर्धा करू लागली, म्हणून यांच्या डोळ्यात खुपतंय की काय असाच प्रश्न निर्माण होतो. म्हणून माझी माझी आपल्या मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की आमच्या शोषित शोषित वंचित समाजावरती अन्यायकारक होईल असं असं कुठलंही कार्य आपल्या सरकारकडून होऊ नये, यासाठी गरज पडल्यास संपूर्ण ओबीसी समाज हा रस्त्यावरती उतरत आणि अतिशय तीव्र पद्धतीचं एक आंदोलन उभं करेल. जर या जी आर वरती सरकारकडून ओबीसी वर अन्याय होणार नाही असं काही खात्रीलायक आम्हाला जोपर्यंत सूचित होत नाही, हे आंदोलन वाडी वस्तीवर पर्यंत संपूर्ण तालुक्यात तालुक्यात गावात संपूर्ण ठिकाणी होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय ओबीसी.
जय ज्योती.
वाघोले, समता परिषदचा उपाध्यक्ष. गेल्या चार पाच दिवसापूर्वी आझाद मैदानावरती मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाची खरं तर सरकारने दखल घेऊन त्या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ गेलं आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या. खरं तर या मागण्या पूर्ण करत असताना ओबीसी समाजाचा कसलाही त्यांनी विचार केला नाही, कारण सरसकट त्या ठिकाणी कुणबी दाखले देणे, ओबीसी दाखले देणे हे सर्व जे चाललंय ते ओबीसी समाजाला त्या ठिकाणी हानिकारक आहे. ओबीसी समाजावरती व इतर मागासवर्गीय जो समाज आहे ह्या समाजावरती गदा येण्याचा प्रकार आहे. हे सर्व त्या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेब असतील, समता परिषद सर्व पदाधिकारी असतील, ओबीसी सर्व संघटना असतील, या सर्वांच्या लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणी जिल्हाभर त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहेत. ठिकठिकाणी त्या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्याचं काम सुरू आहे. कारण हे जर त्या ठिकाणी त्यांनी सर्व त्या ठिकाणी जरांगे साहेबांचे जे काही मुद्दे आहेत ते जर सर्व त्या ठिकाणी मान्य केले तर त्या ठिकाणी जे काही इतर समाजातील लोक त्या ठिकाणी पुढे येत आहेत, विद्यार्थी पुढे येत आहेत, त्यांच्यावर ते त्या ठिकाणी अन्याय होणार आहे. त्या अन्यायाविरुद्ध त्या ठिकाणी आम्ही सर्व ओबीसी समाज जागे झालेलो आहोत आणि हे आम्ही कदापि होऊन देणार नाही. त्यामुळे आज त्या ठिकाणी आमचे सर्वच समता परिषदचे पदाधिकारी, त्याचबरोबर ओबीसी सर्व संघटना, इतर मागासवर्गीय, त्याचबरोबर बारा बलुतेदारचे संघटना आहेत, हे सर्वजण आम्ही ह्या गोष्टीचा त्या ठिकाणी निषेध करतो. त्या प्रकारे त्या ठिकाणी आत्ताच आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार साहेबांना तशा प्रकारे निवेदनही दिलेलं आहे. ओबीसी समाजावरती त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गादा येऊ नये, आपल्या सर्वांनाच त्या ठिकाणी मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळावं ही आमच्या सर्वांची भूमिका आहे. पण ओबीसी मधून कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी त्यांना कुठलंही त्या ठिकाणी आरक्षण देऊ नये हेच आमच्या सर्व त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद.
एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एकच पर्व, एकच पर्व.
अरे काय खाली बाकून टाकताय?